केरळमध्ये म्हणजे तिरुअनंतपुरममध्ये एक असं मंदिर आहे जिथे इतिहास आहे, श्रद्धा आहे आणि एक असं रहस्य दडलंय जे ऐकून अक्षरशः थक्क व्हायला होतं. चला तर मग आज आपण श्री पद्मनाभस्वामी मंदिराच्या याच अद्भुत विश्वात एक फेरफटका मारूया.
तर हे मंदिर आहे जगातील सर्वात श्रीमंत मंदिर. आणि हे कसं कळलं? तर गोष्ट आहे 2011 सालची. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आणि या मंदिराची कित्येक शतकांपासून बंद असलेली तळघरं उघडण्यात आली आणि आत जे काही सापडलं त्याने अख्ख्या जगाला आश्चर्याचा एक जबरदस्त धक्का दिला.
आकडा ऐकायचा आहे? तब्बल 22 अब्ज डॉलर्स पेक्षाही जास्त. आणि ऐका, हा तर फक्त एक प्राथमिक अंदाज होता, म्हणजे अगदीच कन्झर्वेटिव्ह एस्टिमेट. या एका शोधानंतर श्री पद्मनाभा स्वामी मंदिर हे पृथ्वीवरची सगळ्यात श्रीमंत म्हणजे वेल्दिएस्ट धार्मिक संस्था म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
आणि सगळ्यात अविश्वसनीय गोष्ट काय होती माहितीये? हा सगळा खजिना फक्त एका तळघरातून, फक्त एका व्हॉल्ट ए मधून सापडला होता. जरा विचार करा, एक 3.5 फूट उंचीची पूर्ण सोन्याची मूर्ती, तब्बल 18 फूट लांब शुद्ध सोन्याची साखळी, रोमन साम्राज्याच्या काळातली, नेपोलियनच्या काळातली सोन्याची नाणी, ती पण पोती भरभरून. आणि हिरे तर म्हणे माणसाच्या अंगठ्या एवढे मोठे. इतकंच नाही तर 18 फुटी देवतेसाठी सोन्याचं सिंहासन आणि माणिक जडवलेल्या सोन्याच्या नारळाच्या वाट्या. कल्पना करणंही कठीण आहे.
बरं, इतका खजिना सापडला, पण या सगळ्यात एक ट्विस्ट आहे. या अविश्वसनीय शोधाच्या वेळी एक तळघर, ज्याला वॉल्ट बी असं म्हणतात, ते मात्र उघडण्यात आलंच नाही. ते तसंच बंद राहिलं.
आणि मग साहजिकच प्रश्न उभा राहतो की त्या न उघडलेल्या दाराच्या मागे नेमकं आहे तरी काय? इथेच या पूर्ण कथेला एक गूढ, रहस्यमय वळण मिळतं. हा प्रश्न आजही अनेकांच्या मनात घर करून आहे.
याचं कारण काय? तर स्थानिक लोकांच्या मान्यतेनुसार ते दार, ते तळघर असं सहज उघडता येणार नाही. ते एका शक्तिशाली मंत्राने, एका सर्पमंत्राने सील केलेलं आहे. त्याला म्हणतात नागबंधम. म्हणजे जणू काही त्यावर एक दैविक पहाराच बसवला आहे. आणि तिथले पुजारी, स्थानिक लोक यांचा एक ठाम विश्वास आहे. ते म्हणतात, हे दार जबरदस्तीने उघडण्याचा कोणताही प्रयत्न विनाशकारी ठरेल. त्यांच्या मते या दाराला साधं छेडणं म्हणजे सुद्धा एका मोठ्या संकटाला आमंत्रण देण्यासारखं आहे.
आता ही फक्त एक श्रद्धा नाहीये. या श्रद्धेला काही घटनांनी आणखी बळ दिलं आहे. म्हणजे बघा, 1908 साली काही लोकांनी हे दार उघडायचा प्रयत्न केला होता, पण आत त्यांना जिवंत नागांचं अख्खं घरटं सापडलं. ते इतके घाबरले की तडक तिथून पळून गेले. इतकंच नाही, 2011मध्ये ज्यांनी ही सगळी तळघरं मोजण्याची याचिका कोर्टात दाखल केली होती, त्या व्यक्तीचा काही दिवसातच अचानक मृत्यू झाला. आता याला शापाचा परिणाम म्हणायचं की योगायोग?
बरं, ते शापाचं रहस्य तर आहेच, पण एक दुसरा महत्वाचा प्रश्न की एवढी अफाट संपत्ती मंदिरात आली तरी कुठून? ह्याचं उत्तर आपल्याला मिळतं त्रावणकोरच्या राजघराण्याच्या गौरवशाली इतिहासात. या संपत्तीचं मूळ आपल्याला सापडतं थेट 18व्या शतकात. तेव्हाचे महाराजा होते मार्तंडवर्मा. त्यांनी 1750 साली त्रिप्पदी दानम नावाचा एक असा विधी केला जो इतिहासात अभूतपूर्व होता. त्यांनी चक्क आपलं अख्खंच्या अख्खं त्रावणकोरचं राज्य भगवान पद्मनाभाला अर्पण करून टाकलं.
आणि या दानानंतर झालं काय, तर त्रावणकोरच्या राजांनी स्वतःला राजा म्हणून घेणंच बंद केलं. ते झाले पद्मनाभदास. याचा अर्थ काय, तर भगवान पद्मनाभाचे सेवक. त्यांच्यासाठी राज्याचे खरे शासक, खरे राजे भगवान विष्णू होते आणि हे राजे हे तर फक्त त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे सेवक म्हणून राज्यकारभार पाहत होते.
तर या खजिन्याच्या गोष्टी, या संपत्तीच्या चर्चा, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक गोष्ट समजून घेणं खूप महत्वाचं आहे. हे सगळं वैभव, हा सगळा खजिना हा मंदिरातील मुख्य देवतेच्या सेवेसाठी आहे. मंदिराचा खरा आत्मा, खरा केंद्रबिंदू हा खजिना नाहीच मुळी. मंदिराच्या गर्भगृहात आहे भगवान विष्णूंची एक अतिशय भव्य आणि विस्मयकारक मूर्ती. अनंत नावाच्या सर्पावर म्हणजे शेषनागावर पहुडलेल्या अनंत शयन मुद्रेतली ही मूर्ती तब्बल 18 फूट लांब आहे.
आणि ही मूर्ती इतकी विशाल आहे की तिचं दर्शन एकाच वेळी एकाच दृष्टिक्षेपात घेता येत नाही. त्यासाठी एक खास व्यवस्था आहे. तीन वेगवेगळे दरवाजांमधून मूर्तीचे तीन वेगवेगळे भाग पाहावे लागतात. पहिल्या दारातून प्रभूचं दिव्य मुख दिसतं, दुसऱ्या दारातून कमळेचा भाग आणि नाभीतून उगवलेलं कमळ, आणि तिसऱ्या दारातून दिसतात ते त्यांचे पवित्र चरण.
ह्या मूर्तीची रचनाही तितकीच दिव्य आहे. ही मूर्ती कुठल्या दगडातून किंवा धातूतून बनवलेली नाहीये, तर कटुशर्कर योगम नावाच्या एका खास पवित्र औषधी मिश्रणातून म्हणजे एका लेपातून बनवली आहे आणि याच्या आत नेपाळमधून आणलेले तब्बल 12,008 पवित्र शाळीग्राम दगड आहेत. म्हणूनच या मूर्तीवर कधीही पाण्याने अभिषेक केला जात नाही.
शेकडो वर्ष उलटून गेली, काळ बदलला, पण हे मंदिर आजही श्रद्धा आणि संस्कृतीचे एक धगधगतं जिवंत केंद्र आहे.
इथे वर्षातून दोनदा म्हणजे मार्च एप्रिल आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये 10-10 दिवसांचे मोठे उत्सव साजरे होतात. या उत्सवांमध्ये राजशाही शिकार आणि समुद्रात पवित्र स्नानाचा आराटू सोहळा असतो. म्हणजे काय, तर राजशाही परंपरा आणि उत्कट भक्ती यांचा एक अद्भुत संगम इथे अनुभवायला मिळतो.
आणि एवढंच नाही, दर 6 वर्षांनी इथे लक्षदीपम नावाचा एक उत्सव होतो. या दिवशी संपूर्ण मंदिर 1 लाख, तब्बल 1 लाख दिव्यांनी उजळून निघतं. विचार करा, काय अद्भुत दृश्य असेल ते. खरंच डोळ्यांचं पारणं फेडणारं.
आणि ही परंपरा किती जिवंत आहे याचं एक उदाहरण म्हणजे अगदी अलीकडचं. 2020 साली भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला. त्यांनी त्रावणकोर राजघराण्याचा मंदिराच्या व्यवस्थापनावरचा हक्क कायम ठेवला. म्हणजेच पद्मनाभ दास म्हणून त्यांची जी शतकानुशतकांची सेवा आहे, ती आजही अविरतपणे सुरू आहे. तर मग ह्या सगळ्याच्या शेवटी एक प्रश्न उरतोच. या अकल्पनीय, अनइमॅजिनेबल संपत्तीच्या ठिकाणी खरा खजिना नक्की कोणता? तो तळघरात बंद असलेला की उघडलेला? की या सोन्या चांदीच्या हिऱ्या माणकांच्या पलीकडे तो गौरवशाली इतिहास, ती अखंड श्रद्धा आणि पिढ्यानपिढ्या जपलेली ती जिवंत परंपरा हाच खरा खजिना आहे? याचं उत्तर कदाचित प्रत्येकाने आपल्या मनात शोधायचं आहे.